क्रांतिगुरू लहुजी वस्ताद साळवे प्रतिष्ठान वर्धापन दिन व प्रतिष्ठान अध्यक्ष अक्षय साळवे यांच्या वाढदिवसानिमित्त निसर्ग संगीत प्रेमी ग्रुप रंकाळा यांच्या वतीने केक कापून सुगम संगीताचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. निसर्ग संगीत प्रेमी ग्रुपचे सर्व सदस्य उपस्थित होते. तसेच दत्ताजीराव माने विद्यालय शाळा नंबर 8 येथे लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांची प्रतिमा शाळेस भेट देऊन विद्यार्थी विद्यार्थिनींना फळे वाटप करण्यात आली. CPR hospital येथे रक्तदान करण्यात आले. लोकशाहीर अण्णाभाऊ साठे स्मारक राजारामपुरी मातंग वसाहत येथे क्रांतिगुरू लहुजी साळवे यांच्या प्रतिमेला प्रतिष्ठानचे विधी सल्लागार माननीय सिटी क्रिमिनल बारचे अध्यक्ष अँड दत्ताजीराव कवाडसो यांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. क्रांतिगुरू लहुजी साळवे हे महात्मा फुले यांचे गुरु होते. तसेच पाण्यासाठी महिला हौद सुरू करणारे, मुलींसाठी पहिली शाळा स्थापन करणाऱ्या सावित्रीबाई फुले याही लहुजी साळवे यांना आदर्श मानत होत्या. तसेच सत्यशोधक चळवळीचे आधारस्तंभ म्हणूनही लहुजी साळवे प्रसिद्ध होते, असे मनोगत दावीद भोरे यांनी व्यक्त केले. या प्रसंगी गजानन मोरे, महादेव डाकवे आदी शिक्षक उपस्थित होते.